नारळी भात असो वा साखर भात, तो छान मऊ सूत ओला आणि रसरशीत असेल तर त्याची खाण्याची मजा वेगळीच असते. आज असाच भात मी बनवलाय. याची चव उकडीच्या मोदकाचं सारण असतं किंवा नारळाची वडी असते तसं झालंय आणि हीच रेसिपी खास तुमच्यासाठी. 2 चमचे तूप मी घेतलंय, त्यामध्ये घालती आता लवंगा. लवंगा घालण्यापूर्वी याच्यावर जे हे गोल असतं ते काढून टाकायचं. यामुळे लवंग तेलात किंवा तुपात टाकल्या टाकल्या फुटत नाही. 1 कप बासमती तांदूळ स्वच्छ धुवून 15 मिनिटं भिजवून आता मी यामध्ये घालतीये. साखर भात किंवा नारळी भात रसरशीत पाहिजे असेल तर तांदूळ अगदी साधासुद्धा वापरला तरी चालतो. 2 मिनिटासाठी छान परतून घ्यायचं. लवंगाचा स्वाद छान लागला पाहिजे. 2 मिनिट परतल्यावर असं जर हातात दाणा घेऊन पाहिला तर तो जरासा ट्रान्सपरंट झालेला दिसतो. यावेळेला यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. 1 कप तांदूळासाठी 2 कप पाणी असं प्रमाण असतं, पण मी इथं 1च कप घातलेला आहे. आता एवढ्याशा पाण्यात तर काय हा तांदूळ शिजणार नाही. म्हणजे खिसलेलं नारळ होतं त्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून त्याचं इथे एक वाटण तयार करून घेतलं. आता हे वाटण आपण यामध्ये घालू, म्हणजे तांदूळही छान शिजेल आणि त्याला नारळाची छान चव पण येईल. इथे मी नारळ अर्ध वापरलेलं आहे आणि अर्ध खिसून तसंच ठेवलेलं आहे. आता यामध्ये लगेचच सुका मेवा घालायचा. इथे मी काजू मनुका घालतीये. इथे तांदूळ छान शिजलेला आहे आणि आपण बघू शकतो भात जो आहे तो अगदी फडफडीत पण झालेला नाहीये आणि अगदी चिकट पण नाहीये. याला थोडीशी शाईन आणण्याकरता यामध्ये मी अजून थोडंसं तूप घातलेलं आहे. यामुळे थोडंसं दाणा पण वेगळा सुटायला मदत होते. तांदूळ आपला छान शिजून झालेला आहे. आता आपण पुढची तयारी करू. इथे दुसऱ्या एका पॅनमध्ये मी 2 चमचे तूप घेतलं, त्यावर खिसलेलं ओलं खोबरं आणि थोडेसे खोबऱ्याचे काप असं घातलंय आणि छान परतून घेतेय. 1 कप तांदळासाठी 1 कप खिसलेलं खोबरं आणि 1 कप गूळ असं प्रमाण घ्यायचं आहे. गुळाचं प्रमाण थोडंफार कमी जास्त झालं तरी चालेल. इथे मी गुळाची पावडर वापरली आहे, त्यामुळे हे जे मिश्रण आहे हे कोरडं झालेलं आहे. त्याला थोडा ओलसरपणा आणण्याकरता हे थोडंसं वाटण घालतीये. मिश्रण फक्त ओलं होईल एवढंच नारळाचं वाटण घालायचं. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं की यामध्ये शिजवून ठेवलेला भात घालायचा आणि हलक्या हाताने सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. इथे मी आता थोडं केशर कालवून ठेवलेलं दूध घालतीये. केशराचं दूध हे ऑप्शनल आहे, पण इथे माझं गुळाचा रंग आणि भाताचा रंग हे वेगवेगळे दिसत होतं, ते एकसारखं दिसण्याकरता इथे हे दूध घातलेलं आहे. आणि आता बघू शकतो भाताचा कलर सर्व बाजूंनी सारखा दिसतोय. इथे गॅस मी आता बंद करतीये. तांदूळ शिजवताना नारळाचं दूध किंवा नारळाचं वाटण घातलं त्यामुळे त्याला फ्लेवरही छान येतो आणि खवा किंवा मावा आपण ज्याला म्हणतो ते घालायची आपल्याला गरज पडत नाही. याला मूळतः सुंदर चव येते. हा भात जसा जसा थंड होत जातो ना तसं तसं नारळाचा फ्लेवर यात छान मुरतो. नारळाच्या ठसठशीत चवीचा रसरशीत असा हा नारळी भात तुम्ही पण नक्की ट्राय करा. Thank you.